चला, आज सगळं काम पण आवरलंय, मस्त साडी वगैरे घातली मी. आज यांना छान सरप्राईज देते. हे काय मला सरप्राईज देते ना, आज मी यांना सरप्राईज देते. मस्त खुश होऊन जाते मी. कधी येत आहे काय माहिती. आले वाटतं. ओ, आले का तुम्ही?
हो, काय रे?
अहो मी अं,
आज एवढी नटून थटून कस काय बसली? सरप्राईज आहे काही काही?
अहो मी आज तुम्हाला इतकं भारी सरप्राईज देणार आहे का की बस. बरं, मला फोन वाजतोय वाटतं, मी दोन मिनिटात येते हा.
बरं बरं.
हा.
ये पण काय सरप्राईज देते बुवा? काही चांगला स्वयंपाक बनवला काय माझ्या आवडीचा?
हा, हॅलो. हा, तेच ना. मला तर काय वाटते माहिती का, अं, ते दोघं एकमेकाला खूपच म्हणजे लाईक करत होते ना, तर मला असं वाटतं यांचं लग्नच लावून द्यावं. हो, मग काय आहे, मला फक्त आनंदी बघायचं त्यांना. हो हो ना, तेच ना, मला तेच वाटतंय. उगाच काय ना, ते नाराज आहेत ना, मग असं वाटतं द्या- त्यांच्या दोघांचं लग्नच लावून द्यावं. तुला काय वाटतंय? ठीक आहे, चालेल, काही नाही, मग देऊ लग्न लावून त्यांचं. हा हा, चालेल, बघू ना आपण ठरवू ना आता पुढचं काय होते काय नाही. हो हो, चल ठेवू का मग?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शाईला बायको आता काय सरप्राईज देते बुवा? चांगला स्वयंपाक बनवलाय, पण फोनवर तर बोलत होती का ते दोघं लाईक करतात. त्या दिवशी हिनं मला ते पोरी बरोबर चॅटिंग करताना पाहिलंय. मग आता सरप्राईज हसत आणि बोलत होती आणि ते दोघं लाईक करतात आणि देते काय लग्न लावून? आईला लयच भारी होईल राव. आईला जिंदगी सुधरल राव आई. एक नंबर काम होईल गडे. बस बघू आता सरप्राईज तरी काय देते ती नक्की. हा, अय आला का तुझा फोन? काय काय सरप्राईज आहे काय माहिती.
काय हो?
हा, तू मागाशी म्हणली होती ना तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहे.
हा. हा, पण तुम्ही आता ते गेस करा ना, काय असेल सांगा बरं, काय असेल?
मग अं, अं, काही स्वयंपाक वगैरे बनवलाय का? काही बाहेर जायचं का आपल्याला हॉटेलला वगैरे?
नाही हो,
मग अं, त्या दिवशी असं का?
स्वप्न होतं आपल्या दोघांचं ते रे. तुम्हाला हिंट देऊ का थोडीशी?
बर बर, नाही ऐक ना.
आपल्या दोघांचं स्वप्न होतं ते रे खूप दिवसाचं.
बर बर बर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मग ते त्या दिवशी तुम्हाला ते चॅटिंग करताना पाहिलं होतं त्या पोरीबरोबर, तिच्याबरोबर लग्न लावून देते काय मला?
तुमच्या तर ना कधी चांगला विचार करीत ना ते नाहीये, दुसरं काहीतरी.
आता तू तर म्हणली तुम्ही लय खुश होता, मग तू- माय खुशी त्याच्यातच आहे ना. मला ती पोरगी लय आवडत होती.
हा, तुमचं डोकं आहे ना तिथपर्यंत चालू शकतं, त्याच्या पुढे चालू शकत नाही. वाटलंच होतं मला.
आता म्हणलं तू म्हणी सरप्राईज सरप्राईज आहे मग.
सरप्राईज म्हणजे काय सरप्राईज असतं का कुठं? दोन लेकराचे बाप झाले तरी अजून वळण नाही माणसाला.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
थांबा आता, मी तुम्हाला डायरेक्ट आणून दाखवते.
बरं जाऊ दे, काय सरप्राईज सांग तरी.
सांगायचं नाही आता, डायरेक्ट आणून दाखवते, थांबा.
त्या पोरीला आणलं काय घरी ना? काय सरप्राईज दाखवू दे बाबा, अरे बापरे, मग तुला अवघड होईल. हा, दोघीला कसं काय हे करायचं हँडल?
काय बावळट माणूस आहे, काय बडबड चालली हो तुमची?
अरे मला वाटलं तू ते आणलं काय पोरीला घरी.
अहो हे बघा सरप्राईज काय आहे बघा, खोलून बघा मग तुम्हाला कळेल काय सरप्राईज आहे.
प्ले बटन आहे का आपलं?
हो मग तुम्हाला ते सांगत होते, हिंडत होते, आपलं स्वप्न आहे, आपलं स्वप्न आहे.
बर बर. हा, हे आपलं स्वप्न होतं ना.
हा?
मारू नको तू, मला काय माहित आता.
आणि काय बघा आता
हा, हे पण चांगलं केलं युट्यूबने आपल्याला आता सिल्वर प्ले बटन पाठवलं.
आपलं स्वप्न किती दिवसाचं पूर्ण झालं ना.
हम्म.
मग
थांब आता त्याला अनबॉक्सिंग करूया आपण.
हम्म. छान आहे. मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि ह्या माणसाचं डोकं बघितलं का कसं आहे? मी काय सांगते, आणि यांच्या मनामध्ये चोराच्या मनात चालणार. आता एवढं व्हिडिओ होऊन द्या, तुम्हाला चांगलं चोप द्यावं लागणार आहे. यांचा बेतच बघते मी चांगला आता.
तुम्ही हिच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही जे प्रेम आमच्यावर दाखवलेलं आहे तर ते असंच असू द्या आणि आमच्या चॅनलला चांगला सपोर्ट करा.
आणि आम्हाला चांगला सपोर्ट करा.
धन्यवाद.